नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समिती पुणे यांच्या वतीने दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव बालगंधर्व रंगमंदिर सकाळी 10 वाजता या ठिकाणी आम्ही दिवसभराच्या विविध कार्यक्रमांनी साजरा करत आहोत. त्यामध्ये भारतीय विचार संविधान संमेलन याचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये भारतीय संविधानाची 75 वर्षे व विकास व वाटचाल या विषयावर दिवसभरामध्ये 2 परिसंवाद, एक कवी संमेलन आणि एक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये सकाळी संविधानाचा जलसा 9:30 वाजता बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी होणार आहे. सादर करते विजय कावळे आणि पार्टी. त्यानंतर उद्घाटन होणार आहे. उद्घाटक न्यायमूर्ती अभय टिपसे, निवृत्त न्यायाधीश, तसेच या उद्घाटन सत्राचे अध्यक्ष सुधाकर सुराडकर, माजी DIG. यामध्ये वक्ते डॉक्टर सुरेंद्र जोंधळे, इरफान इंजिनियर, किरण शिवरकर, अभप श्याम सुंदर महाराज हे दुसऱ्या परिसंवादामध्ये असणार आहे. त्यानंतर दुपारचं जेवण असणार आहे आणि लगेचच कवी संमेलनाला सुरुवात करणार आहोत दुपारी 2:30 ते 3:30पर्यंत. यामध्ये अध्यक्ष प्रकाश घोडके, सूत्रसंचालक सुमित गुणवंत, तसेच या ठिकाणी यामध्ये सहभाग नोंदवणार आहेत अंजली कुलकर्णी, वीरा राठोड, देवा झिंजाड, स्वप्नील चौधरी, सागर कानडे, जित्या जाली हे मान्यवर कवी महाराष्ट्रातल्या विविध भागातून येणार आहेत. त्यानंतर समारोपाचं सत्र 3:30 ते 6 वाजेपर्यंत होणार आहे. यामध्ये पंजाबहून सन्माननीय वक्ते जे या सत्राचे अध्यक्ष आहेत आदरणीय डॉक्टर रोकीराम, तसेच ॲडव्होकेट प्राध्यापक उल्हास बापट, शशिकांत देशमुख, ॲडव्होकेट दिशा वाडेकर, अभप ज्ञानेश्वर महाराज, ज्ञानेश्वर वाबळे महाराज हे या शेवटच्या सत्रामध्ये उपस्थित राहणार आहे. आणि समारोपाचा कार्यक्रम भारतीय संविधान का संगीतमय सफर हा एक 100 कलावंतांचा हा एक मोठा संविधानावरच्या सगळ्या संगीतमय ह्याच्यामध्ये तो बसवलेला आहे. त्याचे लेखक म्हणून श्रीकांत देशमुख यांनी त्याचं सगळं लेखन केलेलं आहे आणि 100 कलावंत ह्यामध्ये सादर होणार आहेत. असा एक आगळा वेगळा दिवसभराचा हा संविधानाचा अमृत महोत्सव निमित्ताने दिवसभराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यामध्ये सकाळी चहा, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण सगळं मोफत असणार आहे. सांस्कृतिक कार्यक्रम मोफत असणार आहे. जे जे विद्यार्थी आणि जे जे सहभागी होणार आहे त्यांना संविधानाचा एक पॅड आणि संविधान आम्ही भेट म्हणून देणार आहोत. त्यामुळं या सगळ्या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहा. या ठिकाणी संविधानाने आपल्याला दिलेल्या मूलभूत अधिकार आणि ज्या संविधानाने आम्हाला श्वास दिला, जगायला संधी प्राप्त करून दिली, सगळे अधिकार प्राप्त करून दिले, त्या संविधानाचा उद्या अमृत महोत्सव वर्ष आहे. ज्या संविधानावर सगळ्या निवडणुका सुरू आहे, भारतामध्ये जगामध्ये भारतीय संविधानाची चर्चा सुरू आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या या संविधानाचा सगळीकडं उदो उदो हो करतायत आणि त्याच्यातून होणारे झालेले फायदे आणि त्यातून पुढची वाटचाल या सगळ्या याच्यावर चर्चा दिवसभरामध्ये होणार आहे. संविधानाचे गीतं होणार आहे, कवी संमेलन होणार आहे. तरी या कार्यक्रमाला तमाम पुणेकर आणि महाराष्ट्रातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही अत्यंत नम्रतेची विनंती. डॉक्टर आंबेडकर महोत्सव समितीच्या वतीने मी परशुराम वाडेकर, तसेच उपमहापौर सुनीता परशुराम वाडेकर, तसेच प्राध्यापक डॉक्टर राजाभाऊ भैलुमे, या महोत्सवाचे सचिव दीपक म्हस्के, प्राध्यापक किरण सुरोसे, प्राध्यापक निशा भंडारी यांच्या वतीने आपणाला आग्रहाचं निमंत्रण. धन्यवाद.